नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि मी आले आहे शेळ्या चरण्यासाठी. मी आणि आवधूत आम्ही दोघं आलो आहे शेळ्या चरण्यासाठी. इकडे शेळ्या चरत आहेत आणि इकडे आवधूत कुत्र्यासोबत मस्ती करीत आहे. दादा काका कुत्र्यासंग मस्ती करीत आहे, शेळ्या तिकडं चरत आहेत. आभाळ आलंय, पाऊस येण्याची शक्यता असं वाटतंय. काय करतो, काय खातोय तू?
बोला.
दाखव. अहो बघा कसे बोरं खात आहे. कुठून आणले बोरं बा?
त्या पुतून.
कोणत्या तिकडे बोरीपासून आणल्या? गोड आहेत का?
हा.
खूप गोड आहेत. हां, आणि तू आता काय करायला आला आहे? हा, मोत्यासोबत खेळायला आला आहे. आणि मी कशाला आले आहे? आ, मला म्हणतोय तू शेळ्यासाठी आली आणि स्वतः खेळायला आलाय. हा कसं मस्ती करीत आहे. काय करतोय रे कुत्रा? हा काय करतोय रे? कसं कसं पळत हाड कसं करतोय रे येड्यावानी? हा, आणि तू काय करीत होता? तिकडे नको जा बाळा, इकडे इकडे, तिकडे नको पळू, तिकडे नको पळू. काय करतोय ते? कसं येड्यागत करताय, नुसता पळतोय नुसतं शेळ्यांच्या मागं, नाही तर अवधूत नुसतं पळत राहतो. आणि अवधूत त्याला येड्यागत करतो का. आणि शेळ्या आपल्या कशा चरत आहेत, एक तिकडे आहे आणि बाकीचे इकडे चरत आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.